गिनिज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सर्वात जलद धावपटू म्हणून नोंद झालेल्या अभिजित विष्णू भालेराव यांचा सत्कार व अभिनंदन करण्यात आले. विश्वकर्मा मंदिर भगूर यांचे ज्येष्ठ पदाधिकारी श्री सुखदेव भालेराव व सुरेशभाऊ भालेराव यांनी आयोजित केलेल्या सत्कार सोहळ्यामध्ये ह्युमन राईट्स व भ्रष्टाचार निर्मूलनचे राष्ट्रीय सरचिटणीस अमोलभाऊ भागवत, माजी नगरसेवक शरदभाऊ उबाळे, जनसेवक बाळासाहेब साळवे, सर्पमित्र बिस्मिल्ला खान, संजय बलकवडे, सुरेश भालेराव, संतोष भुमरे, श्रीकांत बोऱ्हाडे, विशालभाऊ शिरसाट, संतोष शेळके, श्याम डावरे गाडेकर, भालेराव कुटुंबीय आदी उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये सूत्रसंचालन करत असताना नूतन विद्या मंदिर भगूर येथील कला शिक्षक विशाल शिरसाट यांनी उपस्थितांना अभिजित विष्णू भालेराव आणि त्यांचे आई वडील व कुटुंबीय यांचा परिचय करून दिला. त्यांनी केलेल्या उत्कृष्ट कामगिरीचं विश्लेषण करून दिलंय. त्यानंतर कार्यक्रमाला संबोधित करताना कामगार नेते अमोलभाऊ भागवत यांनी अभिजित भालेराव यांनी केलेल्या अद्वितीय कामगिरीचं मनापासून कौतुक केलेलं आहे. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन भालेराव कुटुंबियांनी केले. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक.